आताची सर्वात मोठी बातमी आपल्या हाती येते. जवळपास 4 फेरीचं मतदान पूर्ण झालंय. 4 फेरीमध्ये जवळपास प्रणितीताई शिंदे यांनी चांगल्या पद्धतीची आघाडी, चांगल्या पद्धतीचं मताधिक्य त्यांना मिळाल्याचं चित्र दिसतंय. आता पाचव्या फेरीचं आकडेवारी आपल्या समोर आली आहे. पाचव्या फेरीमध्ये अतिशय धक्कादायक निकाल त्या ठिकाणी लागला आहे. प्रणितीताई शिंदे जाऊन भाजपचे राम सातपुते हे चांगल्या पद्धतीच्या आघाडीवर त्या ठिकाणी आले आहे. जवळपास 6364च्या मतानं राम सातपुते त्या ठिकाणी आघाडीवरती आले आहेत. सकाळपासून मतमोजणीला सुरुवात झाल्यापासून प्रणितीताई शिंदे चांगल्या मतानं आघाडीवर होत्या, पण आताचा धक्कादायक निकाल सगळ्या समोर येतोय. राम सातपुते यांनी मोठी आघाडी त्या ठिकाणी घेतलेली आहे. असंख्य कार्यकर्त्यांच्या जल्लोषाला त्या ठिकाणी सुरुवात झाली आहे. भाजपला हा किंवा भाजपच्या कार्यकर्त्याला हा दिलासा देणार त्या ठिकाणी बातमी आहे. नक्की आकडेवारी वारंवार बदलत जातील. आता या ठिकाणी अक्कलकोटचा टप्पा त्या ठिकाणी सुरुवात आहे आणि अक्कलकोटमध्ये सचिन कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या कामाच्या माध्यमातून राम सातपुते चांगल्या पद्धतीचं मतदान घेतील अशी सर्वांना आशा होती आणि ती सुरुवात झाली आहे. जवळपास 6364 मताच्या आघाडीनं राम सातपुते त्या ठिकाणी पुढे आहेत. नेमका पुढं अजून सहावा टप्पा काय सांगतोय हे सुद्धा आपल्याला अचूक बातम्या आणि ताबडतोब बातम्या बघण्यासाठी महाराष्ट्र माझावरती अपडेट राहा. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, सोलापूर.